हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता झालेली आहे संध्याकाळ आणि आज म्हटलं स्वयंपाक करायला कंटाळा आला होता आणि काहीतरी नवीनसुद्धा खायचं होतं, म्हणून आज मी डोसेच बनवायला घेतले होते. आणि या ठिकाणी मी आधी डोसे बनवण्याआधी बटाट्याची चटणी आणि मस्तपैकी सांबारसुद्धा बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी मी उकडलेले बटाटे जे आहेत त्याला बारीक मॅश करून घेतलेले आहे सराट्याने. त्यानंतर आता मी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं होतं. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मी जिरं मोहरी घालून घेतलेली आहे आणि कांदासुद्धा घालून घेतलेला आहे. आणि मस्तपैकी मी या ठिकाणी आलूची भाजी बनवत आहे. आणि आलूची भाजी बनवणं झाल्यावर ह्याच कढईमध्ये मी मस्तपैकी सांबारसुद्धा बनवून घेणार आहे. आणि कसं असते ना, मध्ये मध्ये आपण हे डोसा, इडली किंवा मेदूवडे वगैरे बनवायलासुद्धा पाहिजे, कारण आपल्याला तेच ते भाजीपोळी वरण भात खाऊन कंटाळा येतो. त्यामुळे आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एक वेळा असे नवीन पदार्थ बनवून खायला पाहिजे. आणि हे शिवाय पौष्टिकसुद्धा असतात, कारण सर्व जे आंबवलेले पदार्थ आहे ते सर्व पौष्टिक असतात. तर चला या ठिकाणी मस्तपैकी मी आलूची भाजी बनवत आहे. या ठिकाणी सर्व मसाले वगैरे मी टाकून घेतलेले आहे. आणि आता मी जे बटाटे आहेत हे बटाटेसुद्धा यामध्ये टाकून घेत आहे. हे सर्व बटाटे मी यामध्ये घालून घेतलेले आहे. माझ्या मुलांसाठी मी आधीच थोडा फिका जो आलू आहे तो बाजूला काढलेला आहे, कारण डोशासोबत लहान मुलांना फिक्कच द्यावं लागते, कारण त्यांना ही भाजी वगैरे तिखट लागते म्हणून. या ठिकाणी मस्तपैकी मी चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे बटाट्याच्या भाजीमध्ये. डोसा वगैरे खायचा म्हटलं तर बाहेरही मिळतो, परंतु घरच्यासारखी चव बाहेर नसते आणि पोट भरूनसुद्धा आपल्या बाहेर म्हणजे आपण खाऊ शकत नाही, कारण खूप महागसुद्धा असते आणि त्याला एवढी टेस्टसुद्धा चांगली नसते. त्यामुळे आपल्याला जर पोट भरून खायचं असेल तर मी मस्तपैकी घरीच मस्त आलूची भाजी आणि भरपूर सारं सांबार बनवत आहे. या ठिकाणी मस्तपैकी कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेली आहे मी बटाट्याच्या भाजीमध्ये. आणि आता माझी बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. आणि आता मी ही भाजी काढून घेणार आहे आणि याच कढईमध्ये आता मी सांबार करायला घेणार आहे. आणि माझी बटाट्याची भाजी एकदम छान मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी याच कढईमध्ये तेल घालून घेणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी मोहरी वगैरे घालून घेणार आहे. आणि मी कांदा वगैरे सर्व एक्स्ट्रा कापून घेतला होता, म्हणजे भाजीसाठी होणार आणि सांबारसाठी पण होणार म्हणून. आणि हे वरण मी सकाळीच माझ्या मुलांसाठी टाकत असते तेव्हाच शिल्लक टाकलं होतं आणि आता तेच वरण संध्याकाळी मी डोशांसोबत फोडणी देत आहे.
या ठिकाणी मस्तपैकी माझं टमाटर वगैरे भाजून झालेलं आहे आणि आता मी यामध्ये वरण घालून घेत आहे. या ठिकाणी हे वरण मी सकाळी शिजवून घेतलं होतं आणि माझ्या मुलांसाठी थोडं फिक्कं वरण मी बाजूला काढणार आहे, म्हणून मी थोडं पाहून पाहून वरण टाकत आहे यामध्ये. आणि डोस्यांसोबत कसं पातळच वरण खूप छान लागते खायला. मी हे वरण मस्तपैकी आंबट गोड बनवणार आहे. यामध्ये मी भरपूर सारं टमाटर घातलेलं आहे आणि आता थोडी साखरसुद्धा घालून घेणार आहे आणि मग ते वरण खूप छान लागते, टेस्टीसुद्धा लागते खायला. तर या ठिकाणी माझी बटाट्याची भाजी आणि सांबार बनवून तयार होतं आणि आता मी करायला घेतले ते मस्तपैकी गरमागरम डोसे. आणि डोसे कसे गरमच खायला छान लागतात आणि कारण ते गरम असताना कुरकुरीत आणि क्रंचीसुद्धा असतात, म्हणून हे गरमच खायचे असतात. तर या ठिकाणी मी मस्तपैकी डोसे बनवत होती आणि आता मी हे डोसे माझ्या मिस्टरांना आधी नेऊन देणार आहे आणि त्यांचं झाल्यानंतर मी सुद्धा ते डोसे खायला घेणार आहे. तर या ठिकाणी पहा मस्तपैकी मी डोसे बनवत होती आणि मी वरण वगैरे करत असतानाच एका साईडला भांडेसुद्धा घासून घेतले होते. जे एक्स्ट्राचे भांडे निघाले होते ते मग नंतर कसं सर्व खाल्ल्यानंतर वगैरे जीवावर ते जास्त भांडे असले की, म्हणून मी थोडे थोडे भांडे आधीच घासून घेते, जास्त बेसिनमध्ये भांडे जमवत नाही. तर चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.